त्यांच्या चौकशीचं, जसं देशमुखांची हत्या झाली, त्यांची मुलगी बोलते की बाबा माझ्या वडिलांच्या हत्येचं काय, गुन्हेगारांना पकडणार त्याच्या कोणी कोणी ठीक आहे ना, ठीक आहे ना, देऊ द्या ना, द्या ना, मग द्या ना.
कोर्टात.
पण हा विषय कोर्टात चाललेला आहे, द्या ना कोर्टात काय ते.
अरे ते संजय गायकवाडचा उद्या कुठल्या पक्षनेत्यांना विचारता प्रश्न?
ते ठीक आहे. नाही, त्यांना खास धन्यवाद देतो, कारण आमचं घराणं, आमच्या घराण्याच्या 6-7 पिढ्या जनतेसमोर आहेत. त्याच्यामुळे ह्या विषयात काही तथ्य नाहीये. दूर दूर तक कोई असं ज्याला म्हणतो तसं काही दुरान्वयाने सुद्धा संबंध नाही. पण जर का राजकारण ह्या वाईट बाजूला न्यायचं असेल तर मग मात्र सगळ्यांचीच पंचायत होईल, कारण खोट्याचा जर का तुम्ही नायटा करणार असाल तर ते तुमच्यावरती बुमरँग होऊ शकेल, हेच या लोकांना मी सांगू इच्छितो. वो बकवास है, वो बकवास है, उसके बारे में मैं कुछ बोलना नहीं चाहता.
काल देवेंद्र फडणवीस यांना मुलाखतीत एक प्रश्न विचारण्यात आला, एका वाक्यात उत्तर विचारण्यात आलं, शरद पवार आणि तुमच्या बाबतीत त्यांचं काय मत आहे असं विचारण्यात आलं, त्यावर ते असं म्हणाले की भरवसा नाही.
ते गाणं होतं ना, कुठलं गाणं होतं ते?
तुला माझ्यावर भरोसा नाही काय?
जरा जोरात बोला ना, माझ्यापेक्षा तू.
तुला माझ्यावर भरोसा नाही का असं गाणं होतं ते.
हा,
सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही काय
असं विचारत आहे ना, म्हणून त्यांनी, म्हणून नाही नाही ते गाणं जे होतं मला वाटतं त्या गायिकेचा सत्कार सुद्धा तेव्हा देवेंद्र मुख्यमंत्री होते आणि वर्षावरती केला होता, सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही काय, म्हणून तुम्ही हा दुसरा घरोबा केलाय काय?
सर, भाजपा
वो बकवास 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 लोगों को मैं जवाब नहीं देता.
फडणवीसांनी देखील कान टोचले आहे की नेत्यांनी असं प्रक्षोभक भाषण करू नये असं देवेंद्र फडणवीसांनी देखील कान टोचले.
मी त्याचंही स्वागत करतो त्यांच्या वक्तव्याचं. जर देवेंद्रजी असं म्हणाले असतील की नेत्यांनी भडकाऊ भाषण केलं करू नये, तर त्यांच्याकडे जे आगलावे लोक घेतलेत त्यांनी, दुर्दैवाने काय होतंय की विरोधी पक्ष संपवला, ज्या विषाचा त्यांनी उपयोग करायचा प्रयत्न केला तेच विष आता भाजपला मारतंय.
उद्धव जी, आप बहुत ही रेप्यूटेड परिवार से आते हैं, बहुत बड़े नेता हैं, बावजूद इसके
हा, ऐकायला तुम्ही. चला ठीक आहे, मला वाटतं चला धन्यवाद.
अरे काय बोल.